नमस्कार. लोकसभेतून EPS-95 पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ झाल्याची मोठी बातमी, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया ती महत्त्वाची बातमी. निवृत्तीवेतनधारक अनेक दिवसांपासून निवृत्तीवेतनात वाढ करण्याची मागणी करत आहेत. मात्र केंद्र सरकार याबाबत कोणताही सकारात्मक निर्णय घेत नाही. त्याच संदर्भात लोकसभा खासदार श्री असदुद्दीन ओवैसी यांनी सरकारला धारेवर धरले आणि सरकारकडून किमान पेन्शन वाढवण्याच्या मागणीवर जोरदार चर्चा सुरू केली आणि सरकारला काही प्रश्नही विचारले आहेत. सरकारला धरले धारेवर. श्री असदुद्दीन ओवैसी यांनी विचारले की अर्थमंत्र्यांना हे सांगण्यास आनंद होईल का की सरकारला कर्मचारी पेन्शन योजना EPS-95 अंतर्गत किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची विनंती करणारे पेन्शनधारकांकडून कोणतेही प्रतिनिधित्व मिळाले आहे का? नंतर त्यांनी विचारले की सरकारने या निवेदनांचे, विशेषतः EPS पेन्शन वाढवण्यासाठी कामगार, वस्त्रोद्योग आणि कौशल्य विकास विषयक स्थायी समितीच्या 30व्या अहवालात केलेल्या निरीक्षणांच्या प्रकाशात काही मूल्यांकन केले आहे का आणि तसे असल्यास त्याचे काय निष्कर्ष आहेत? सरकार EPS 1995 अंतर्गत पेन्शनमध्ये वाढ सुलभ करण्यासाठी आर्थिक संसाधने उपलब्ध करून देण्याचा विचार करत आहे का? जर होय तर त्याचे तपशील काय आहेत आणि नसल्यास त्याची कारणे काय आहेत? खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी उत्तरे दिली. त्यांनी पुढील उत्तरे दिलेली आहेत. EPS-95 अंतर्गत किमान पेन्शनची रक्कम वाढवण्याची विनंती करणाऱ्या विविध कामगार संघटनांसह विविध संघटनांकडून कामगार आणि रोजगार मंत्रालयाला निवेदने प्राप्त झाली आहेत. बी आणि सी. पुढील प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी सांगितले की EPS 1995 ही परिभाषित योगदान परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना आहे. कर्मचारी पेन्शन फंडाच्या कॉर्पसमध्ये एक, पगाराच्या 8.33% दराने नियोक्त्याचे योगदान असते आणि दोन, पगाराच्या 1.16% दराने 15,000 रुपये दरमहा अर्थसंकल्पीय समर्थनाद्वारे केंद्र सरकारद्वारे योगदान दिले जाते. ते म्हणाले की या योजनेअंतर्गत सर्व लाभ अशा संचितातून दिले जातात. निधीचे वार्षिक मूल्यांकन EPS 1995च्या परिच्छेद 32नुसार अनिवार्य केले जाते आणि 31/3/2019 रोजीच्या निधीच्या मूल्यांकनानुसार वास्तविक नुकसान झाले आहे. सरकारने वर्ष 2014मध्ये प्रथमच EPS 1995 अंतर्गत निवृत्तीवेतनधारकांना किमान 1000 रुपये प्रति महिना पेन्शन प्रदान करून महाअर्थसंकल्पीय सहाय्य प्रदान केले, जे कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाहकर्त्यांना दरवर्षी प्रदान केले जाते. EPSसाठी फंड ऑर्गनायझेशन EPFO हे आउटगोइंग पगाराच्या 1.16% अर्थसंकल्पीय समर्थनाव्यतिरिक्त होते.